यवतमाळ नगरपालिकेच्या हद्दीतील नागरिकांवर लादण्यात आलेला अन्यायकारक कर रद्द करण्यात यावा या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी काँग्रेस पक्षानं यवतमाळ नगरपालिकेसमोर ठिय्या मांडला आहे. गेल्या सात दिवसांपासून काँग्रेसचं हे आंदोलन सुरू आहे, तरी देखील प्रशासन आणि शासनानं लक्ष न दिल्यानं काँग्रेस पक्षाच्या आंदोलक पदाधिकाऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन केलं आणि शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. नगरपालिकेचा कार्यकाळ संपून दोन वर्ष झालीत. लोकप्रतिनिधी नसताना मालमत्ता करात मोठी वाढ करण्यात आली आहे. आक्षेपांवर सुनावणी घेणारी समिती अस्तित्वात नसतानाही नगरपालिकेनं कर आकारणी केली आहे. नागरिकांचा कर आकारणीला विरोध असतानाही नगरपालिका प्रशासन आणि शासनानं कर आकारणी केली. तर नगरपालिकेतील ढेपाळलेला कारभार, शहरातील अमृत योजनेचा उडालेला बोजवारा, भूमिगत गटार योजनेत झालेला भ्रष्टाचार या प्रश्नांसह शहरातील इतर मुद्द्याबाबत नगरपालिकेला जाब विचारण्यासाठी शहर काँग्रेसनं चार जानेवारीपासून आंदोलन सुरू केलं आहे. तर सात दिवसांपासून नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. त्यानंतर देखील प्रशासन आणि शासनाकडून दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या आंदोलक पदाधिकाऱ्यांनी अर्धनग्न आंदोलन केलं.